नमस्कार मित्रांनो, ही योजना खास करून महिलांसाठी आहे. तुम्ही नोकरी करता का? पण तुमच्या लहान बाळाची काळजी कोण घेणार ही चिंता तुम्हाला सतावत आहे. तर मग ही बातमी खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी एक शासन निर्णय काढलेला आहे. केंद्र शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनेनुसार मिशन शक्तीमधील महिला सामर्थ्य अंतर्गत राज्यात 345 मुख्यमंत्री पाळणा योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना भत्ता व मानधन देणार आहे. पाळणा सेविका मानधन 5000 रुपये 500 तर पाळणा मदतनीस मानधन 3000 रुपये, तसेच अंगणवाडी सेविका यांना भत्ता दरमहा 1500 रुपये व अंगणवाडी मदतनीस यांना भत्ता 750 रुपये मिळणार आहे. त्यामुळे राज्यातील नोकरदार महिलांची चिंता मिटली असून लवकरच राज्यात मुख्यमंत्री पाळणा योजना सुरू होणार आहे. पाळणा योजनेमध्ये मुलांना कोणत्या सुविधा मिळणार, पाळणा योजनेची कार्यपद्धती कशी असणार, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. योजनेसाठी जे काही मार्गदर्शक सूचना आहेत, म्हणजे प्रथमतः पाळणा योजनेची उद्दिष्ट कोणते आहेत ते पाहूया. तर नोकरी करणाऱ्या ज्या काही माता आहेत, ज्यांचं 6 महिने किंवा 6 वर्ष बालकांसाठी डे केअर सुविधा प्रदान करणे आवश्यक आहे. 2, बालकांचे पोषण आरोग्य स्थिती सुधारणे. 3, बालकांच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक आणि भावनिक विकासाला सर्वांगीण विकास प्रोत्साहन देणे. 4, चांगल्या बाल संगोपन पालक सांभाळकर्त्यांना सुशिक्षित, शिक्षित आणि सक्षम करणे. ह्या जे काही उद्दिष्ट आहेत या पाळणा योजनेची, ही उद्दिष्ट झाली. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की पाळणा योजनेअंतर्गत नेमके मुलांना कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत? तर झोपण्याच्या सुविधा देखील डे केअर सुविधा इथं उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर 2-3 वर्षाखालील बालकांसाठी पूर्व उद्दीपन आणि 3 ते 6 वर्षाच्या बालकांसाठी पूर्व शालेय शिक्षण, म्हणजे त्यांची इतक्या पद्धतीची सुविधा त्यांना मिळणार आहे. म्हणजे शिक्षण तर मिळणारच आहे, त्यानंतर त्यांना पूर्व उद्दीपन देखील पालकांना 3 वर्षाखाली जे बालक आहेत त्यांना पूर्व उद्दीपन पण करण्यात येणार आहे. 3, पूरक पोषण आहार मिळणार आहे. 4, वाढींचे निरीक्षण, संनियंत्रण ह्या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर आरोग्य तपासणी आणि लसीकरण पण या पाळणा योजनेमध्ये अंतर्गत मुलांना होणार आहे. त्यामुळे पालकांना कुठेही जायची गरज भासणार नाही. मग आता या पाळणा योजनेची नेमकी जे काही सुविधा असतील किंवा सोयी असतील त्या कोणकोणत्या मिळणार आहेत, तर केंद्र शासनाच्या सूचना विचारात घेऊन पाळणा योजना सुरू केलेली आहे. त्याचबरोबर अंगणवाडी कम असं म्हटलेलं आहे. पाळणा ची जागा पुरेशी असावी. साधारणतः स्वयंपाकघर आणि बालकांना खेळण्यासाठी हॉल अशा किमान 2 खोल्यांचे असावेत. प्रतिबालक 6 ते 8 चौरस फूट याप्रमाणे खेळण्यासाठी पुरेशी जागा असायला पाहिजे. म्हणजे पाळणा या योजनेअंतर्गत स्वयंपाकघर किंवा आणि कुठला हॉल असेल तो हॉल किंवा 2 हॉल पाहिजेत. त्याच्यामध्ये स्वयंपाकघर राहील आणि दुसरा एक हॉल मुलांना खेळण्यासाठी. त्याचबरोबर खेळण्यासाठी पुरेशी जागा पण बाहेर असली पाहिजे. त्याचबरोबर पाळणा स्वच्छ, हवेशीर व प्रकाशमय असला पाहिजे. आता पाळणा म्हणजे काय, तर एखादी तुमच्या मुलांना ठेवण्याची एक जागा आपण इथं समजून घेऊया. आता मग या पाळणा योजनेअंतर्गत नियमित पिण्याचं पाणी हे स्वच्छ सुंदर असलं पाहिजे, बालस्नेही शौचालय असलं पाहिजे, त्यासाठी लागणारी वीज पुरवठा, भौतिक सुविधा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला केंद्र शासन आणि राज्य शासन पुरवणार आहे. पाळण्यातील बालकांना दिल्या जाणाऱ्या ज्या काही अन्नामध्ये पुरेसे पोषण मूल्य असतील ते देखील म्हणजे सकाळचा नाश्ता असेल, दुपारचे जेवण असतील आणि संध्याकाळचा नाश्ता, अशा प्रकारचं बालकांना सकस आणि पुरेसा आहार आणि पोषण आहार देण्यात येणार आहे. त्याचबरोबर 3 ते 6 वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांना अंगणवाडीतील सकाळचा नाश्ता आणि दुपारचे जेवण पाळणा निधीतून संध्याकाळची नाश्ता, या संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये दूध, अंडी, केळी हे आणि इतर फळे जी काही असतील ती फळे देखील तुम्हाला या योजनेअंतर्गत मिळणार आहे. म्हणजे त्यांना शिक्षण मिळणार, त्यांचं आरोग्य देखील चांगलं राहावं यासाठी त्यांना लसीकरण करण्यात येणार आहे. त्याचबरोबर त्यांना पोषण जे काही जेवण आहे, नाश्ता असेल ते पोषण वातावरण देखील या पाळणा योजनेअंतर्गत मिळणार आहेत. आहाराबरोबर दूध, अंडी, केळी देखील या मुलांना दिले जाणार आहेत. त्याचबरोबर या खरंच आपलं मूल यामध्ये सुरक्षित राहणार आहे का, तर मित्रांनो आपलं मूल हे सुरक्षित राहणार आहे. या पाळणा योजनेवर जे काही नियंत्रण आहे ते नियंत्रण कोणाचं असणार आहे, तर पाळणा योजनेवर नियंत्रण हे शासन निर्णयात नमूद केलेल्या विविध स्तरावर जे काही राज्य स्तरावर एक समिती असणार आहे, आयुक्तालय स्तरावर एक समिती असणार आहे, जिल्हा स्तरावर एक समिती असणार आहे, तालुका स्तरावर एक समिती असणार आहे आणि गाव स्तरावर एक समिती असणार आहे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या समित्या आहेत, त्या समित्या स्थापन केलेल्या आहेत आणि त्या समित्याद्वारे या पाळणा योजनेचं नियंत्रण ठेवण्यात येणार आहे. त्याचबरोबर दरमहा पाळणा समितीची मासिक बैठक आयोजित केली जाणार आहे. त्यामुळं आपल्या मुलाला तुम्ही निश्चिंतपणाने या पाळणा योजनेमध्ये ठेवून तुम्ही तुमची नोकरी सुरक्षित ठेवू शकता. त्यामुळे तुम्हाला आता इथून पुढे नोकरी सोडण्याचा विचार करू नका. तुमच्या मुलाची जबाबदारी हे सरकार घेत आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत नोकरी करा आणि आपल्या मुलाला या पाळणा योजनेचा लाभ मिळवून द्या. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.